शांते, ओ शांते.
बोला, काय जोर जोरात आवाज देताय कुत्र्यावानी?
अव इकडे तुझ्याकरता एक खुशखबर आहे.
बोला, कोणची खुशखबर आहे?
अव तो आपल्या गावातला वासमारे आहे नाही का, त्याची मुलगी पळाली.
अव चांगलं झालं पळाली ते. मी चार पाच वेळा पोराच्या गाडीवर फिरताना पकडली तिला. अव लय चावट मुलगी होती ते. तिच्या पायी दोन मुलांना फाशी घेतली आणि एक मुलगा सुलेचन पिऊन मेलाय. अरे तिचं पुरं खानदानच तसं आहे, मला पहिल्यापासून माहित आहे ना. काय माहित कोणा संग पळाली, ज्याच्या बी संग पळाली असेल ना त्याची पुरी जिंदगी खराब आहे. सोड जायचं जरा माझ्याकरता एक गिल्लास पाणी आण. घ्या हो पाणी घ्या. Daddy surprise. का रे हे मुलगी इथं काय करते? अरे डॅडी ते मुलगी नाही, तुमची सून आहे. ही सून आहे? अरे ही तर पळून गेली होती आज. अरे डॅडी मीच पळून नेली होती, कोर्ट मॅरेज करला आम्ही. अरे डॅडी काय झालं तुम्हाला, काय झालं? व माय काय झालं व महा माणसाले? जाय लवकर देवा चप्पल आण, बाबाला हार्ट अटॅक आला. का रे हरामखोरा, तुले का हेच मुलगी भेटली होती का पळून न्याले? का बा काय खराब आहे ह्या पोरमध्ये? अरे मग चांगलं बी काय ह्या पोरमनी का तुले हेच भेटली पुऱ्या गावात? अरे मी कितले स्वप्न बघले होते तुझ्या लग्नासाठी. तुझ्या आत्याला मला आहेरेमध्ये फाटेल साडी देणी होती. जास्त शहाणपणा करते का? माझ्या बहीणनं काय बिघडवलाय तुया? अरे तुमची बहीण का कम आहे, तुमच्या बहीणनं पण माझ्या बहीणला उष्टी साडी दिली होती. अरे हरामखोरा, मी लोकांच्या लग्नामध्ये पाचशे एक पाचशे एक टीका केलाय. आता तुला कोर्ट मॅरेज करली ते का फोत्र देतीन आपल्या घरी? तुम्हाला का पैशाचा पडला? लोकायला पोरी भेटता नाही, मी पोरघून आलाय, तुम्ही खुश नाही का? का रे देवा, तू का मागे चोरावानी ऐकतोय? पुढे ये बरं. का रे देवा, तू तर समजदार होता, तुझे समजवायचं काम ना होतं का येले?
देवा काय समजून, देवास म्हणे कोर्ट मॅरेज करा तुम्ही.
का रे झाकण जुल्या, मी तुझ्यावर विश्वास केला, तुझ्या सोबत येला, रात्र दिवसा राहू दिला आणि तू याला अशी सलाह दिली का रे? अरे काका मला का म्हणताय, मी तर चांगलं केलं ना, दोन हातचे चार हात केले ना बापा. अरे हरामखोरा, अशा मुलीसोबत त्याचं लग्न लावून दिलं. आजच्या बाद दिसू नको मा घरासमोर, निघ इथून हरामखोरा. राहुल्या, मला पहिलेच माहित होतं लग्न करणारे एकूण जाता आणि साक्षीदारशी बोलता बी नाही, भाडखाऊचे. चाल मी चालला इथून. अरे तू संताप नको करून देवा, परिस्थिती बघ ना जरा.
अरे महापोत्र्याची परिस्थिती रे, तुमचे लग्न लावून द्या तर द्या, बोलणे बी ऐका लोकांचे. चाल मी चालला इथून.
आई तू समजव ना बाबाला. जाय तिकडे तोंड काय कर, तुनं मला वट्यावर बसायच्या लायकीची ठेवली नाही.
वट्यावर बसायच्या लायकीची ठेवली नाही म्हणजे? वट्यावर बसो मी, लोकांच्या मुलीला नाव ठेवा, आता ते म्हणणार नाही तुझ्या घरातला अंधार पाय पहिले.
हे बघ भो, माझ्या घरामध्ये राहायचं नाही, जाय तू कुठे पण, तोंड काय कर तुझं.
असं कसं राहायचं नाही ह्या घरात, आमचा पण अर्धा हिस्सा ह्या घरात.
व माय व का डायन घेऊन आलाय हा, आताशी हिस्सा मागते हे घरात. वाय डायन गेन म्हणायचं नाही तिला, आपली जान आहे ते.